काल भगवान श्रीकृष्णाचा जन्म आपण बघितला. भगवंताचा जन्म होतच नाही, भगवंताचा अवतार होतो. काय होतो? अवतार. आणि भगवंताच्या अवताराचं कार्य मी तुम्हाला काल सांगून दिलेलं आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. धर्म रक्षावया अवतार घेसी आपुला पळीसी भक्त जना. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येतं, त्या त्यावेळेस माझा जगाचा मालक अवतार घेतोय. भगवान श्रीकृष्ण 8 वर्षाची मूर्ती देवकी माते समोर प्रगट झाल्यानंतर यशोदा माता देवकी माता रडायला लागली. सोडा सोडा मिठी लपवा लपवा जगजेटी जनी कंसासी कळेल माझ्या बाळासी मारेल. देवकी मातेला माहित होते माझे 6 लेकर या नराधमाने मारलेले आणि ते दुःख, ती भीती अंतकरणामध्ये असल्यामुळं वसुदेवाला सांगत होते, ओ मालक ऐका ना, या नराधमाने माझे 6 लेकर मारले, एवढं सोन्यासारखं लेकरू वाचवा ना याला. जगाचा मालक सांगतोय, आई तू नको का काळजी करू, कंस मला काय मारणार आहे त्याचं मी तेरसं खाल्लेलं, तू ताण घेऊ नकोस, फक्त तू एक काम कर, नंदाच्या घराला मजने गोकुळाला माया उपजली तेथे ती ठेवी मज आणि येथे मनसी रक्ष पाळ त्या ते म्या मोहिले सक. वसुदेव भगवंताला सांगू लागले, अहो माझ्या हातात बेड्या आहे, पप्पा काळजी करू नका हो, तुम्ही फक्त मला हात लावा. उचलिला कमळापती पायीची बंधने गळी गळती. आणि मंद मंद पाऊस चालू आहे आणि वसुदेव भगवंताला घेऊन कुठं चालले? गोकुळात निघाले.
भगवंताला गोकुळामध्ये ठेवलं आणि मायेला घेऊन आले. रडे माया करिया कांत, नामा म्हणे उठती दूत. सर्व सैन्य जागृत झालं. आठवा जन्माला आलाय, आठवा जन्माला आलाय, आठवा जन्माला आलाय, आठवा जन्माला आलाय. कंस सुद्धा धावत पळत गेलाय. माझा शत्रू जन्माला आलाय, माझा शत्रू जन्माला आलाय. आणि कंस ज्यावेळेस देवकी माते समोर जातो त्यावेळेस देवकी मातेच्या हातात पोरगी पाहिल्यानंतर देवकी माता म्हणते, ए दादा, ए दादा, ऐकणारी, हा मुलगा नसून ही मुलगी आहे. काय म्हणला कंस? देवकी माता काय म्हणते कंसाला, अरे दादा, हा मुलगा नसून मुलगी, मुलगी तुला काय करणार आहे? पण मरणाची भीती अंतकरणामध्ये असल्यामुळं ज्या ठिकाणी 6 बालक मारले त्या ठिकाणी मारण्यासाठी घेऊन गेला. हातातून सटकला, आकाशवाणी झाली आणि मायेनं सांगितलं, तुझ लागी वधी उपजला मज आधी. ए कंसा, अबे तू मला काय मारणार आहे? तुला मारणारा माझ्या अगोदर जन्माला आलेला आहे. कंसाचं थोडं बाजूला ठेवू चरित्र, गोकुळामध्ये जाऊ आपण. वयाच्या 65व्या वर्षी नंदबाबाला मुलगा झाला होता. कितव्या वर्षी झाला होता? 65व्या वर्षी. आपल्याला 25व्या वर्षी झाला तरी आपण अख्ख्या गावाला पेढे वाटतो. पेढे घ्या पेढे, पेढे घ्या पेढे. काय म्हणून? पोरं झाले म्हणून. माझी सर्वांना विनंती आहे, मुलं झाल्यानंतर पेढे वाटू नका. ज्यांनी मुलं झाल्यावर पेढे वाटले त्यांना म्हातारपणी जोडेच खावं लागलेले, म्हणून पोरं झाल्यानंतर पेढे वाटायच्या भानगडीत पडू नका. वायूच्या वेगाने सर्व बातमी ही गोकुळामध्ये पसरली. आणि कोणतीही बातमी गावात पसरवायची असेल तर एखाद्या मायमाऊलीला जवळ घ्या आणि तिच्या कानात सांगता, बाई तुला म्हणून सांगते, कोणाला सांगू नको. अख्ख्या गावाला माहित होतं. प्रत्येक गवळण गवळण सांगू लागले, ए अगं ऐकलंस का, नंद बाबाला मुलगा झालाय, नंद बाबाला मुलगा झालाय. जिकडो तिकडो आनंद आहे. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल के, नंद घर आनंद भयो जय, नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल के,
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की,
जय कन्हैया लाल की, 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 जय कन्हैया लाल की।
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल के, नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल के.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. जय हो, जय हो.
हाथी दिनो घोड़ा दिनो और दिनो पाल के,
दिनो घोड़ा दिनो और दिनो पालकी.
हाथी दिनो घोड़ा दिनो और दिनो पाल के.
हाथी दिनो घोड़ा दिनो और दिनो पालकी.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल के, नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल के.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हाथी
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
टाळी टाळी जय हो.
हे कृष्णा श्री राधे.
जय कन्हैया लाल की हो जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की हो जय कन्हैया लाल की.
हो जय कन्हैया लाल की हो जय कन्हैया लाल की. जय कन्हैया लाल की हो जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की हो जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की हो जय कन्हैया लाल की. जय कन्हैया लाल की हो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल के, नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल के.
आनंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल.
हो.